हॅलो.
हॅलो.
हा कोण श्रीमंत आहे का?
नाही हो, त्यांचे मिसेस बोलते.
श्रीमंत कुठे?
अ ते गेलेत जरा बाहेर गेलेत. बोला की काय काम होतं का?
अहो त्यांना दुकानाची udhari द्यायला लावा ना, दोन महिने झालं ना तुमची udhari थकली.
कुठल्या दुकानाची udhari?
अहो किराणा दुकानाची, किराणा लागत नाही का तुम्हाला?
अहो ते तर रोख पैशाने आणतात की दररोज.
आ तुम्हाला म्हणले काय रोख पैसे आणतात? अहो udhari ठेवली, दोन महिने झालं udhari.
अय्यो, मला तर दररोज सांगितलं नाही दररोज मी रोख पैशाने आणतोय म्हणून.
असं सांगितलं तुम्हाला घरी?
मग काय?
अहो कुणी नाव ठेवलं होतं त्याचं श्रीमंत?
का ओ त्यांच्या आई वडिलांनी ठेवलंय की कसलं भारी आहे.
कशाचं भारी? अहो श्रीमंत नाव आहे नुसतं, लक्षणं सगळे भिकाऱ्यासारखेच आहेत त्याचे.
हो, असं काही पण बोलू नका. माझा नवरा लय श्रीमंत आहे मनाने, कळलं का?
मनानं असन श्रीमंत त्यो, पण udhari द्यायचं कळत नाही का त्याला टायमाला?
अ दिले असतील हो, तुम्ही दुकानात नसाल. बघा तुमची बायको वगैरे असेल दुकानात, विचारा घरात पहिलं.
बायको नाही, माझ्या लग्न झालं नाही आणि बायकोचा काय संबंध आहे?
हं, ते मला थोडीच माहित आहे इकडं झाले की नाही ते.
हा मग त्यांना जरा udhari द्यायला सांगा ना तुम्ही. तुम्हाला काय घरी पैसे दिले म्हणतात काय दुकानात?
हो, तरी पण मी आल्यानंतर विचारेन त्यांना, पण मला सांगितलेलं की रोख पैशाने आणतोय.
अहो मला हेच मेळ लागा ना, त्याचं नावच कुणी श्रीमंत ठेवलंय.
मग ठेवलंय की त्यांच्या आई वडिलांनी, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? नाव चांगलं आहे.
अहो अहो लक्षणं सगळे भिकाऱ्यासारखेच आहेत ना पण त्याचे.
अ, असा एवढा अपमान करू नका काय, नाही तर तुमची udhari मिळणार नाही मग.
हा मिळणार नाही म्हणजे तुम्हाला काय ह्याच्यावर दिलं काय आम्ही?
हा, मग असं बोलून अपमान करून पैसे मिळत नसते ती माघारी परत. बघा मग.
अहो त्याचं नावच कुणी श्रीमंत ठेवलं तेच कळाना झालंय मला.
ठेवताय का तुम्ही मग? येता का पाळणा हलवायला?
पाळणा काय ह्याला त्याच्या आई वडिलांना हलीला असं ना टायमाला त्याच्या.
नाही नाही, तुम्ही ठेवा की या. तुमच्या मनाने चांगलं ठेवा जरा.
हा नाव त्याचं भिकारी पाहिजे हो, श्रीमंत उगत ठुलय.
अ भिकारी वगैरे काय नाही काय, ऐकून घ्यायला लागलं म्हणून काय पण बोलू नका.
अहो काय पण नाही हो, लक्षणं बघा ना तुम्ही, दोन महिने झालं udhari थकली तुमची, लक्षणं सगळे त्याचे भिकाऱ्यासारखेच आहेत हो.
अ नाही नाही, मला वाटतं तुम्हीच खोटा आरोप घालायला लागलाय आता, कळायला लागले आता तुमच्या बोलण्यावरनं.
खोटा आरोप वगैरे काही नाही, तुम्हाला सांगतोय, ते घरी आला ना त्याला सांगा लवकर udhari देऊन टाका ते दुकानाची काय.
मग मी विचारून बघेन. दिले म्हटले ना तर विषय संपला. परत काही फोन बिन करू नका त्यांना, मला पण करू नका.
अहो मी त्यालाच फोन लावला, तुम्ही काय ह्याला मोबाईल ठेवला त्याचा जवळ मग?
ओ फोन माझ्याजवळच असतंय आणि जरा माणसांनी फोन केला म्हटल्यावर व्यवस्थित बोलावं. आम्ही बोलतोय का तुम्हाला आरक वरक? व्यवस्थित बोलतोय ना?
अहो दोन महिने झालं नीटच बोलतोय त्याला, मग त्याला कळू नाही का udhari द्यायची दुकानाची?
दिलेली असणार आहे. मी एकदा विचारून बघते आणि नंतर कॉल करेन तुम्हाला. परत काय मला कॉल करू नका udhariसाठी.
हा त्याला लवकर udhari द्यायला लावा. ठेवू का?
हो हो, ठीक आहे.